मुलांना रोज नवीन काहीतरी खायचं असतं, तर आज आपण अशीच एक नवीन रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे मुरमुरे आणि बेसनच्या बॅटरची अगदी मस्त झटपट बनणारी रेसिपी आहे. कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते आणि खूपच टेस्टी, क्रिस्पी आणि खमंग बनून तयार होते. वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पण व्हिडिओ कोणत्याही क्षणी अगदी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, त्याने मला अजून प्रोत्साहन मिळेल तुमच्यासोबत असेच नवनवीन व्हिडिओ शेअर करण्यासाठी. तर चला मग सुरू करूया. सगळ्यात पहिले मी इथे एक बाऊल घेतलं आहे, त्यामध्ये अर्धा कप बेसन घेतलेलं आहे. आता या बेसनमध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचे एक घट्टसर बॅटर बनवायचं आहे. जसं आपण भजीसाठी बनवतो अगदी तसंच आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. बिलकुल गुठळ्या वगैरे होऊ द्यायच्या नाही आहेत, व्यवस्थित असं मिक्स करून आपलं हे बॅटर जे आहे ते बनवून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता बॅटर आपलं छान असं तयार झालेलं आहे, एकदम स्मूथ बॅटर आपलं झालेलं आहे. तर याला आता साईडला ठेवून देऊया. दुसरीकडे मी एक भांडं घेतलेलं आहे. आता या भांड्यामध्ये एक मीडियम साईजचा बटाटा उकडून त्याला मॅश करून घेतले, तो बटाटा मी इथं घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा किसलेलं आलं, एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून, 2 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हळद आपण बेसनच्या बॅटरमध्ये पण टाकली, त्यामुळे नंतर लाल तिखट टाकले मी 1 चमचा भरून, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि नंतर आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत भरपूर असे मुरमुरे. जवळपास 1.5 कप मुरमुरे मी इथं घेतलेले आहेत. आता हे मुरमुरे व्यवस्थित टाकल्यानंतर जे आपलं बेसनचं बॅटर आहे ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघू शकताय बॅटर एकदम स्मूथ आहे आणि हे आपल्याला बेसनच्या आणि मुरमुऱ्याचं मिश्रण करून घ्यायचं आहे. तर बघू शकताय पूर्ण बॅटर मी इथं टाकलेलं आहे. हात स्वच्छ धुवून आपण हे हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. मुरमुरे सध्या आपण कोरडे घेतले होते, त्यामुळे आता याला आपल्याला बेसनच्या बॅटरमध्ये छान असं सॉफ्ट होऊ द्यायचं आहे. बेसनचं जे बॅटर आहे त्याचं जे पाणी आहे ते मुरमुरे सोक करून घेतील आणि एकदम छान सॉफ्ट होतील. तर ते मिक्स करून झाल्यानंतर याला 10 मिनटं असंच आपण साईडला ठेवून देऊया. 10 मिनटानंतर तुम्ही बघू शकता मिश्रण अगदी कमी झालेलं आहे आणि मुरमुरे पण एकदम सॉफ्ट झालेले आहेत. आता परत एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला याच्या Tikki बनवून घ्यायच्या आहेत. तर आज आपण मुरमुरे आणि बेसन त्यासोबत बटाट्याची Tikki बनवत आहोत. ही Tikki बनवायला खूप सोपी आहे. नॉर्मल आपण बटाट्याची Tikki नेहमी बनवतो, पण एक वेळेस मुरमुरे आणि बेसनचा वापर करून ही Tikki बनवून बघा, खूप छान टेस्टी आणि अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे. तर बघा अशा प्रकारे मी इथं Tikki बनवून घेणार आहे.
तुमच्या आवडीनुसार तुम्ही शेप याचा देऊ शकता, लहान मोठा कसाही शेप तुम्ही इथं करू शकता. तर बघा किती छान असा टिक्कीचा शेप आलेला आहे. मी अशा प्रकारे बनवून घेतलेले आहेत. आता याला आपण शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करू शकतो. तर मी इथं शॅलो फ्राय करणार आहे. तुम्ही हवं तर डीप फ्रायसुद्धा करू शकता. ह्या तेलामध्ये बिलकुल फुटत नाहीत, अगदी मस्त बनवून तयार होतात. एका पॅनमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतले आणि त्यामध्ये आपल्या ज्या Tikki आहेत त्या Tikki मी यामध्ये ठेवणार आहे आणि व्यवस्थित असं याला फ्राय करून घेणार आहे. तर आपण जेवढं प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये जवळपास 7 Tikki माझ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता मीडियम गॅसवर आपल्याला दोन्ही साईडनी छान असं सोनेरी रंगावर परतून घ्यायचं आहे. तर बघा किती छान असा कलर याला आलेला आहे. तर दुसऱ्या बाजूनेही आपण असाच कलर येईपर्यंत छान असं भाजून घेऊया. यासाठी जवळपास 4 ते 5 मिनटं लागतात. 4 ते 5 मिनिटांनंतर परत याची बाजू पलटायची आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित असं पलटून घ्यायचं आहे. आलटून पलटून 4 ते 5 मिनटं मी याला फ्राय करून घेतले आणि आता तुम्ही बघू शकताय मस्त असा रंग याला आलेला आहे. तर आता ह्या ज्या Tikki आहेत त्या आपण काढून घेऊया. तुम्ही या Tikki कुठल्याही चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता, अगदी अप्रतिम लागतात किंवा ह्या अशाही अप्रतिम लागतात. अचानक जर पाहुणे आले तर तुम्ही झटपट ही रेसिपी बनवून देऊ शकता किंवा मुलांनी अचानक जर भूक लागली म्हणून म्हटलं आणि काही तुमच्याकडे ऑप्शन नसेल तर तुम्ही झटपट ही रेसिपी बनवू शकता. अगदी कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये ही रेसिपी बनवून तयार होते. तर आपल्या टिक्कीज बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता अप्रतिम दिसत आहेत आणि एकदम क्रिस्पी होतात. वरच्या साईडने एकदम कुरकुरीत आणि आतून हलक्याशा सॉफ्ट ह्या टिक्कीज बनतात. तुम्ही यासोबत रगडासुद्धा बनवू शकता आणि रगडा पॅटीसुद्धा याचा वापर करू शकता. मस्त अशा आपल्या टिक्कीज झालेल्या आहेत, गरमागरम आहेत, आतून छान अशा वाफलेल्या आहेत आणि खूप टेस्टी लागतात ह्या. नक्की ट्राय करा. तुम्हाला माझी ही रेसिपी अगदी किंचित जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.